शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या महत्त्वपूर्ण बातम्या. पहिली अशी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकरी मित्रांनो, सतर्क राहा. राज्यामध्ये आजपासून पावसाची शक्यता. राज्यातील सात जिल्ह्याला हवामान विभागाचा अलर्ट. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज वर्तवला. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. आता पावणे दोन लाख लाडक्या बहिणींसाठी देखील दिलासा. आता पावणे दोन लाख साड्या दाखल. जिल्हाभरामध्ये आता साड्यांचे केले जाणार आहे वाटप. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांसाठी शहाण्णव कोटींचे अनुदान अखेर जाहीर. आता वाटपाला मिळणार गती. काहींना हेक्टरी तेरा हजार तर काहींना एकरी बारा हजार रुपयांपर्यंत मदत मिळत आहे. ज्यांचे जास्त नुकसान त्यांना सरकार चांगला निधी देत आहे. मात्र आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू आहे त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे आपण नक्कीच सांगणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. आता पीक विमा नुकसान भरपाई वाटपाला गती मिळणार. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार दोनशे छप्पन रुपयांचा दर मिळतोय. सरासरी चार हजार एकशे त्रेपन्न तर कमीत कमी चार हजार पन्नास रुपयांचा बाजारभाव आहे. आवक दोन हजार सातशे तीस क्विंटलपर्यंत आली होती. प्रधानमंत्री आवास योजनेतून नव्याने मिळणार घरकुल. तीस एप्रिलपर्यंत झाले सर्वे सुरू. ग्रामसेवकांसह नागरिकांना आता जे आहे ती मोबाईलवरती करता येणार नोंदणी. आता घरकुल तुम्हाला देखील मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. आता घरकुलासाठी वीस घर वीस लाख घरकुले मंजुरी मिळाली. बांधावर कांदा विक्रीकडे शेतकऱ्यांचा कल. सध्याची परिस्थिती आहे. तसेच आता पीक विमा वाटप होणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. कुठे कधी पावसाचा अलर्ट तर पाहूयात चला. आता सोमवारी देखील येलो अलर्ट काल पाहायला मिळालेला होता. आता देखील सहा जिल्ह्यात वर्धा, नागपूर या ठिकाणी हाय अलर्ट आहे. लिंकिंगमुळे विक्रेते झाले त्रस्त. खतांची खरेदी बंद करण्याच्या विचारात. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लिंकिंगमुळे विक्रेते देखील त्रस्त झाले. आता सोलारसाठी जास्तीचे पैसे जर कोणी मागितले तर आता त्यावरती थेट कारवाई करण्यात येणार आहे. होय, राज्य सरकारने निर्णय आता जाहीर केला. तूर हळदीच्या दरामध्ये पाच हजारांची झाली घट. सध्या स्थितीला गतवर्षी शेतकऱ्यांच्या हाती निराशाच पाहायला मिळत आहे. तुरीच्या दरात घट. ज्वारीला मागणी चांगली असल्याने दर टिकून राहणार. सध्या स्थितीला ज्वारीच्या दरात प्रति क्विंटलला पंधरा रुपयांनी घट देखील झाली.
पीक विम्याचे कवच प्रभावी कसे ठरेल हा प्रश्न उपस्थित. आता शेती हा अनेक कारणामुळे जे आहे ते ओळखला जाणारा एक शेती व्यवसाय म्हटलं तरी हरकत नाही. आता पीक विमा देखील देण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केला. महत्त्वाची बातमी, पीक विम्यासाठी जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार व किती रुपये मिळणार आता माहिती आलेली आहे. तुम्हाला जिल्ह्याची देवी देखील नावे सांगणार आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. एकंदरीत विचार केला तर आता यामध्ये शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील जिल्हा अहिल्यादेवीनगर याही ठिकाणी लाखो शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तर आता दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा पुणे या ठिकाणी हेक्टरी तेरा हजार, काहींना सोळा हजार तर काहींना एकवीस हजार रुपये पैसे वाटपाचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. अजून बऱ्याच जिल्ह्यांची माहिती देणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची बातमी, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाची तयारी सुरू. कृषी विभागाकडून खत साठा जाहीर झालेला आहे. आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असल्याने राज्यातील शेतकरी वर्ग देखील सुखावलेला आहे. सध्या स्थितीला आता लवकरच खरीप हंगाम येत आहे. यावर्षीचा मान्सून चांगला राहणार की कमी राहणार हा प्रश्न उपस्थित. महत्त्वाची अशी बातमी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता सोयाबीन पिकामधून आता यंदाच्या पावसाळ्यात चांगले उत्पन्न घ्यायचे असेल तर सर्वात आधी इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची व्हरायटी घेऊन नक्कीच ठेवा, कारण की कमी रोगराईला बळी पडणारी ही व्हरायटी पाहायला मिळत आहे. तसेच चांगले उत्पन्न भरघोस अशा शेंगा याला लागतात. तसेच तुम्ही व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. आता विचार केला तर जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठा विश्वास. एकीकडे उन्हाचा तडाखा तर दुसरीकडे मजुरांचा तुटवडा. सध्या स्थितीला कांदा काढणीसाठी शेतकरी वर्गास करावी लागत आहे कसरत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्याची स्थिती. महत्त्वाची बातमी, केंद्राकडून दहा लाख घरांना मान्यता मिळणार, फडणवीस सरकारची घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता केंद्राकडून तब्बल दहा लाख घरांना आता मान्यता मिळणार आहे. म्हणजे यामध्ये आता तुम्हाला देखील घरकुल नक्कीच मिळू शकते. जे काही कागदपत्रे असतील, फॉर्म असतील ते देखील तुम्ही ॲपद्वारे भरू शकता. महत्त्वाची बातमी, दोन लाखांहून अधिक शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची नुकसान भरपाई अखेर सरकारने जाहीर केली. आता आजपासून आठवडाभरात कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊन जातील. त्यामध्ये काहींना हेक्टरी चांगली रक्कम आहे, पंधरा हजार रुपयांच्या पुढे बऱ्याच जणांना रक्कम मिळणार आहे, तर काही जणांना आठ हजार व दहा हजार रुपये देखील मिळणार आहेत. यामुळे चांगला दिलासा शेतकऱ्यांना मिळू शकतो. पिकांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाल्याची माहिती भोसले यांनी दिलेली आहे. मागील खरीप हंगामातील सलग पावसाने उभ्या पिकांचे व काढणी झालेल्या पिकांचे नुकसान झालेले होते, याकरिता पैसे वाटप सुरू आहे. तर यामध्ये यादी आलेनुसार पहिल्या क्रमांकाचा जिल्हा सोलापूर आहे, दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा सांगली, तिसरा जिल्हा सातारा या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. अजून कोणते जिल्हे आहेत पीक विम्याचे आपण पुढे सांगणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. महत्त्वाची बातमी आहे कापूस दराबाबत. सध्या स्थितीला कापसाचा दर सात हजार नऊशे तीस रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे, तर काही ठिकाणी आठ हजार रुपयांचा मिळतोय. सध्या स्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार नऊशे तीस व आठ हजार तीस रुपयांपर्यंत कापसाचे बाजारभाव सध्या पोहोचले आहेत.
महत्त्वाची बातमी, ई के वाय सीसाठी आता तीन दिवस बाकी आहेत. प्रक्रिया पूर्ण करण्याचे पुरवठा विभागाचे आवाहन पाहायला मिळत असून आता शासनाकडून ही योजना राबवण्यात येत आहे. आता तुम्हाला धान्य पाहिजे असेल तर ई के वाय सी करून घ्या. अनुदानावरील आंबा पिकाने राज्यातील या दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना केले मालामाल. अनुदानावरील आंबा पिकाने शेतकऱ्यांना चांगले मालामाल केलेले आहे. शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय. आंबा पीक उत्पादक. महत्त्वाची बातमी, आता किती जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळणार व किती गावात पैसे वाटप होणार व किती रुपयांचा निधी वाटप होणार, आता स्पेशल यादी आलेली आहे. तर इकडे बघू शकता, यामध्ये विचार केला तर अतिवृष्टी बाधित दोनशे साठ गावे आहेत. यामध्ये गावांची नावे आलेली आहेत. तर एकूण बाधित क्षेत्र हे त्रेपन्न हजार हेक्टर आहे. तर आता या ठिकाणी शहाण्णव पॉईंट पाच कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. यामध्ये वाशिम जिल्ह्याचा समावेश आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये खुशखबर. खरीपासाठी यंदा पाच लाख हेक्टर क्षेत्र हे निश्चित पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात कृषी विभागाने खरीप हंगामाची तयारी सुरू केलेली आहे. यंदा खरीप हंगामासाठी पाच लाख तेरा हजार हेक्टर क्षेत्र निश्चित करण्यात आलेले असून आता यंदाही मका, सोयाबीन, पेरा सर्वाधिक असण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तसेच आता खते जी आहे ती याची देखील व्यवस्था सुरू केलेली आहे. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासून घ्या. पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आठ लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना आता हे पैसे वाटप सुरू केलेले असून एकूण जर विचार केला तर चारशे कोटी रुपयांचा हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वर्ग करण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता तालुके देखील आलेले आहेत. पहिला तालुका पाटोदा, दुसरा तालुका शिरूर, तिसरा तालुका वडवणी या ठिकाणी देखील पैसे वाटप सुरू करण्यात आलेले आहेत. आता चौथा तालुका केज, पाचवा तालुका गेवराई, तसेच सहावा तालुका धारूर याही ठिकाणी चांगली रक्कम आता वाटप करण्याचा निर्णय झालेला आहे. तसेच यामध्ये बीड जिल्ह्याचा देखील समावेश आहे. याही ठिकाणी पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. चांगली रक्कम आता खात्यावरती येत आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे सांगणार आहोत, तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये अवकाळीचे सद्यस्थितीला सावट, ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळत आहे. विविध ठिकाणी अलर्ट आहे. अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, अकोला याही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी भागात तुरळक भागात पावसाची शक्यता आहे. अन्यथा इतरत्र वातावरण कोरडे राहू शकते. महत्त्वाची बातमी, पिवळ्या सोन्याचा भाव वाढेना. सध्या स्थितीला शेतकऱ्यांमध्ये चिंता, भाव नव्हे सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर नुसता आव अशा प्रकारची स्थिती. पिवळी सोयाबीन आता सध्या स्थितीला पिवळं सोनं म्हणजे पिवळी सोयाबीन ही शेतकऱ्यांसाठी आहे. अद्याप तरी चांगला दर नाहीये. कमीत कमी सहा हजार रुपयांचा दर मिळावा अपेक्षा.
आता मागच्या तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एक हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी जमा झालेला होता. आता अजून दोनशे कोटी रुपयांचा निधी त्यानंतर जमा झालेला आहे. म्हणजे दोन हजार कोटींपेक्षा अधिकचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारने पाठवलेला आहे. मात्र काही शेतकऱ्यांना अजून पैसे मिळाले नाहीत, तर त्यांनी देखील काळजी करण्याचं कारण नाही अशी माहिती आता सरकारकडून आलेली आहे. ज्यांना देखील पैसे मिळाले नसतील त्यांनी आता काळजी करायची नाहीये. तुम्हाला देखील राज्य सरकारच्या वतीने नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम आता कोणत्याही क्षणी येऊ शकते. तुम्हाला चांगली रक्कम सरकार देणारच आहे. जर आता विचार केला तर पीक विम्याचे देखील एक हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी जमा झालेले आहेत. अजून बरीच रक्कम ही सरकार वाटप करणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तेवीस एप्रिलपर्यंत विम्याची रक्कम जमा झाली, ती अपडेट आता पाहिलेली आहे. पुढील अपडेट, नांदेडला अवकाळी पावसाचा तडाखा. मुखेड तालुक्यात सध्या स्थितीला पासष्ट वर्षीय शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. जनावरांचे देखील विजांमुळे नुकसान झाल्याची माहिती. राहता बाजार समितीमध्ये कांद्याचे दर एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत पाहायला मिळत आहेत. राहता बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त एक हजार चारशे रुपयांचा भाव मिळाला. बाजार समितीत कांद्याच्या दरामध्ये सद्यस्थितीला वाढ झालेली नाहीये. काही ठिकाणी चांगली घसरण सुरू झालेली आहे. शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी, जालना जिल्ह्यासाठी मोठी खुशखबर. एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांच्या निधीसाठी मान्यता, तसेच अजून काही वाढ करण्यात आलेली असून सर्व काही निधी मिळून एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये विमा भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार असल्याची माहिती देखील आता पाहायला मिळत आहे. यामध्ये आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केल्याने शेतकरी सुखावला. महत्त्वाची बातमी, तापमानामध्ये वाढ, ढगाळ हवामानाची शक्यता. आगामी काही दिवस महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीला तापमान हे काही ठिकाणी चांगल्या स्वरूपात राहील, तसेच ढगाळ वातावरणामुळे तसेच काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सतर्क राहा. मध्यम ते जोरदार स्वरूपाची गारपीट देखील काही भागात होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. महत्त्वाची अशी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाच्या दरामध्ये सुधारणा झालेली आहे. सध्या स्थितीला कापसाचे दर हे सात हजार रुपयांच्या पुढे गेलेले आहेत. आठ हजार रुपयांपर्यंत कापसाला आता या ठिकाणी दर मिळत असल्याने शेतकरी सुखावला. कांद्याने शेतकऱ्यांना चांगलंच रडवलं, दरामध्ये मोठी घसरण सुरूच. दिवसेंदिवस कांदा दर मागच्या वेळेस वाढत तर होते, मात्र आता दिवसेंदिवस कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण सुरू झालेली आहे. यामुळे कांद्याने आता शेतकऱ्यांना चांगलंच रडवलेलं आहे. दरामध्ये चांगलीच घसरण सुरू झाल्याने शेतकरी वर्ग देखील नाराज. महत्त्वाच्या अशा बातम्या आपण या व्हिडिओत पाहिलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही, हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगा. जर मिळाला नसेल तर नाही म्हणून कमेंट करा. मिळण्यासाठी काय करायचे तुम्हाला मी लगेच सांगेल. फक्त मिळाला नसेल तर नाही सांगा, मिळाला असेल तर तुमचा जिल्हा सांगा व तुम्हाला किती रुपये मिळाले ते एक सांगा. तसेच आता रोजची रोज ठळक बातम्याची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील.